हे सर्वश्रुत आहे, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे ते काही असं लपून छपून नाही ना. जे अमोल शिंदे भारतीय जनता पक्षाचे एक पदाधिकारी म्हणून आहेत, त्याच पदाधिकाऱ्याला अपक्ष दिलं जातं. बरं ठीक आहे, भाजपने दिलं नाही आपण असं समजू, पण अपक्ष दिल्याच्या नंतर त्याला पुन्हा पदं दिले जातात, त्याला काहीतरी टेबला खालून म्हणा, आतून बाहेरून म्हणा, काहीतरी मदत केली जाते, पुन्हा त्याला पदं दिले जातात. हे सर्वश्रुत आहे. बरं, एक टर्म नाही, दोन दोन टर्म आहे. आता दोन दोन टर्म दिल्यावर मी किती दिवस विषाची परीक्षा करायची? त्याच्यामुळे हे काही असं नवीन नाही ना. आणि मग जर का तुम्ही पाठीत खंजीरच खुपसणार असाल, मग अशा लोकांच्या सोबत राहण्यापेक्षा जर आपण समोरासमोर असलो तर निदान सावध तरी राहतो ना, निदान मर्डर तरी होणार नाही ना. पाठीत खंजीर खुपसून मर्डर असा अचानक मर्डर करून घेण्यापेक्षा समोरासमोर राहिलं तरी निदान फाईट तर होईल, जीव तर वाचेल. नाही जीव वाचेल, निदान समोरच्याला तरी ठोकता येईल, पण सावध राहू ना.
सगळे स्व याच्यावर लढणार.
हां, मी तर लढणार.
सगळे लढणार.
मात्र आपलेच नेते म्हणतायत की महायुतीत जर का युती नाही झाली तर कार्यकर्ते मरून जातील, असं मंत्री गुलाबराव पाटील म्हटले.
ते नेत्यांचं मत आहे. मी माझ्या मतदारसंघाचा विषय आहे. मी माझ्या मतदारसंघात युती करणार नाही. माझ्या मतदारसंघात, पाचोरा भडगाव मतदारसंघात शिवसेना सर्वच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर अकेला चलोरे आहे. शिवसेना ही स्वबळावर आहे. मला असं झाकून लपून मला कधीच चालत नाही. बघू, करू, युती, विचारविनिमय करू, ह्या विचारांचा मी अजिबात नाही. माझं जे असतं ते सगळं ओपन असतं. त्याच्यामुळे कदाचित महाराष्ट्रातला मी पहिला आमदार असेल की मी माझ्या मतदारसंघात युती होणार नाही, शिवसेना ही स्वबळावर लढेल.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.